जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. वेंगुर्ल्यात सर्वाधिक पाऊस झाला असून येथील मुख्य ओहोळ दुथडी भरून वाहतोय. याच ओहळात महाजनवाडी येथील उन्हाळ्यात पाणी साठवण्यासाठी बंधारा घालण्यात येतो. यावर्षीही तो घालण्यात आला होता, परंतु पाणी संपूनही तो बंधारा काढण्यात आला नाही. अगदी पावसाचा ऑरेंज अलर्ट असून कोणतीच हालचाल संबंधित प्रशासकीय विभागानं केली नाही. याचा परिणाम म्हणून ओहळानं आपलं पात्र बदललंय. जर पावसाचा असाच जोर कायम राहिला तर वेंगुर्लेच्या सखल भागात व लोकवस्तीत पाणी भरून त्या ठिकाणी हानी होऊ शकते. आज सकाळच्या सुमारास लोकांच्या तक्रारीवरून वेंगुर्ले तहसीलदार ओंकार ओतारी यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. तसेच संबंधित वेंगुर्ले नगर परिषद कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन बंधाऱ्याच्या प्लेट काढण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु पाण्याच्या प्रवाहामुळे ते शक्यच झालं नाही. आता असाच पाऊस पडत राहिला तर वेंगुर्लेत पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau news, Sindhudarpan.